हिंगणघाट शहरातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्ग चौवेचाळीसवर नांदगाव चौक येथे असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपुलावर रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा पडलेला आहे. रस्त्याच्या अगदी मधोमध पडलेला हा खड्डा अपघातास निमंत्रण देतो आहे. हा रस्ता बांधणाऱ्या कंत्राटदारावर तातडीने कारवाई करण्यात यावी व पडलेल्या खड्ड्याची त्वरित दुरुस्ती करून रस्ता बांधण्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. शहरातील राष्ट्रीय महामार्ग चौवेचाळीसवरील नांदगाव चौक येथे असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपुलाचे बांधकामाला फक्त दोन वर्ष झाले असून पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असून काश्मीर ते कन्याकुमारीला जाणार हा राष्ट्रीय महामार्ग असून या मार्गावर मोठ्या प्रमाणात जड वाहतूक रात्रंदिवस सतत सुरू असते. या खड्ड्यामुळे मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या महामार्गाने येता व जाता वाहनधारकांना हा खड्डा चुकवताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रात्रीच्या सुमारास वाहनधारकांना खड्डा दिसत नसल्याने अनेकदा या महामार्गावर दुचाकीचे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. राष्ट्रीय महामार्ग असल्याने या महामार्गावरून सुसाट वेगाने वाहने धावत असतात. याचसोबत महामार्गाने असंख्य जड वाहने क्षणाक्षणाला धावत असतात. सध्या परिस्थितीत झालेल्या या भगदाडावर ताबडतोब दुरुस्ती करण्यात यावी. यावेळी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण च्या कंत्राटदार सिन्हा यांच्याशी दूरध्वनीवर बोलून सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच राष्ट्रीय प्राधिकरणाच्या कंत्राटदारावर तत्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तीव्र आंदोलन करेल असा इशारा देखील प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी केली आहे. प्रतिनिधी आसिफ कुरेशीची रिपोर्ट, हिंगणघाट, Wardha.